Malvan तालुक्यातील राठिवडे भाकरदेव नदी किनारी जंगलात एका बिबट्याची वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सुटका केली आहे. राठिवडे भाकरदेव नजीक असलेले जमीन मालक संतोष मधुसूदन तळवडेकर, सुभाष तळवडेकर हे त्यांच्या नदी किनारच्या जमिनीत मजुरांसोबत काम करत असताना त्यांना नदी किनारी जंगलात डरकाळ्या ऐकू आल्या, म्हणून त्यांनी कानोसा घेतला. तिथे त्यांनी फासकीत अडकून पडलेल्या बिबट्याला दुरून पाहिलं. जमीन मालक मधुसूदन तळवडेकर, सुभाष तळवडेकर, सुशांत धुरी यांनी वनविभागाला कळविले. त्यानुसार वनविभागाचे अधिकारी वनपाल सदानंद परब, वनसंरक्षक अतुल खोत, वनसंरक्षक लक्ष्मण आणले, वाहनचालक राहुल मयेकर, वनक्षेत्रपाल Sandeep Kumbhar, Kudal police head constable Shri Vanjare, police Patil Sandesh Dhuri यांनी मदत कार्य केले आणि स्थानिक ग्रामस्थ अरुण मेस्त्री, कृष्णा पुजारे, कृष्णा हरणे, प्रकाश मेस्त्री, सुभाष मेस्त्री, संकेत मेस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील पुजारे यांच्यासह राठिवडे पंचक्रोशीतील ग्रामस्थ व इतर मंडळींनी सहकार्य केले अशी माहिती मिळत आहे. बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात वन खात्याने यश मिळविले असून त्याला पिंजऱ्यात जेरबंद करून पुढील कार्यवाहीसाठी सावंतवाडी येथे नेण्यात आले आहे अशी माहिती मिळत आहे.